जय महाराष्ट्र मंडळी. तो अनलकी बंगला एकाही मंत्र्याला नकोय. रामटेकचा काय आहे नेमका इतिहास? मलबार हिलवरचा सगळ्यात प्रशस्त बंगला सी फेसिंग. या बंगल्यासाठी गेल्या काही वर्षापर्यंत मंत्र्यांमध्ये भांडणं लागायची, पण भुजबळांना तुरुंगवास झाला आणि खडसेंचं मंत्रिपद गेल्याने आता रामटेक म्हटलं की मंत्री कानावर हात ठेवून लागले आहेत. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाच्या खाते वाटपानंतर बंगल्याचे वाटप झालेले आहे. या बंगले वाटपावरून शिवसेनेतील मंत्री नाराज असल्याची चर्चा सुरू आहे, कारण काही मंत्र्यांना बंगल्याऐवजी फ्लॅट दिले गेले आहेत. महायुती सरकारमधील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री नंतर सर्वात ज्येष्ठ ठरलेले मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना रामटेक बंगला मिळालेला आहे. परंतु रामटेक बंगल्याचा इतिहास पाहिल्यास बावनकुळे बंगला बदलण्याच्या तयारीत आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये रामटेक बंगला ज्या ज्या मंत्र्यांना मिळाला त्यांचे भवितव्य काय झाले ही चर्चा आता सुरू झालेली आहे. महाराष्ट्रातील नव्या सरकारच्या मंत्र्यासाठी बंगल्याचे नुकतेच वाटप झालेले आहे. पण या सगळ्यात मलबार हिल येथे असलेला रामटेक बंगल्याबाबत सध्या जोरदार चर्चा सुरू आहे, कारण या बंगल्याचा ताबा घेण्यास कोणीही तयार नसल्याचं समजत आहे. कारण अनेक मंत्री हा बंगला अनलकी समजतात. सामान्य प्रशासनाकडून जी यादी जाहीर करण्यात आली त्यानुसार रामटेक हा बंगला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष देखील आहेत, त्यांना देण्यात आलेला आहे. चला तर पाहूयात रामटेक बंगल्याचा इतिहास नेमका काय आहे, हा बंगला अनलकी का समजला जातो. नमस्कार, मी PK Bhandwalkar, सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूया रामटेकच्या बंगल्याचा इतिहास काय आहे आणि चंद्रशेखर बावनकुळे त्याला का नाकारत आहे. 1975च्या आणीबाणीनंतर ज्येष्ठ समाजसुधारक हमीद दलवाई गंभीर आजारी होते. या काळात त्यांचं वास्तव्य शरद पवारांच्या याच रामटेक बंगल्यात होतं. दलवाईंनी मृत्यूनंतर आपलं दफन नव्हे तर दहन करण्यात यावं अशी इच्छा व्यक्त केली, पण इस्लाममध्ये पार्थिवाचं दहन करण्यास मनाई आहे. त्यामुळे शरद पवारांना हमीद दलवाईंची इच्छा पूर्ण करण्यासाठी मोठ्या वादाचा सामना करावा लागला. त्या काळातही पवारांचं वास्तव्य रामटेकमध्येच होतं. 1978 साली वसंतदादा मुख्यमंत्री असताना शरद पवार काँग्रेसमधून बाहेर पडले. त्यांनी पुरोगामी लोकशाही दल अर्थात पुलोदची स्थापना केली. दादाचं सरकार पडणार नाही म्हणता म्हणता पवारांनी याच रामटेक बंगल्यातून सरकारला धक्का लावला आणि त्यावेळीही रामटेक बंगला चर्चेत होता. त्यामुळेच रामटेक बंगला लाभतो अशी धारणा तयार झाली होती. 1995 साली युतीचं सरकार आलं आणि उपमुख्यमंत्री झालेले गोपीनाथ मुंडे यांनी रामटेक बंगला हट्टाने मागून घेतला. याच काळात मुंडेंचे एका नर्तिकेशी जवळचे संबंध असल्याचा आरोप झाला, ज्यावरून अख्खा राज्यात राळ उडाली आणि मुख्यमंत्री असलेल्या जोशी सरांसोबतच शीतयुद्ध मुंडेंना 4 वर्ष पुरलं. त्यानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या आघाडी सरकारच्या काळात भुजबळांना हा बंगला मिळाला होता. यावेळी मंत्री असताना तेलगी घोटाळा समोर आला होता. या स्टॅम्प पेपर घोटाळ्यात भुजबळांवर काही गंभीर आरोप झाले होते, त्यामुळे त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. सत्ता गेल्यानंतर भुजबळांची जागा एकनाथ खडसेंनी घेतली. मुख्यमंत्र्यानंतर खडसेंच्या सरकारमधील वजन जास्त होते. भाजप शिवसेना 2014 मधील सरकारच्या काळात कृषी मंत्री एकनाथ खडसे यांना रामटेक बंगला मिळाला होता, पण 1.5 वर्षातच खडसेंच्या मागेही भ्रष्टाचाराचा आरोप लागले.
खडसेंनी यातूनही बाहेर पडण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण रामटेक खडसेंचं मंत्रिपद खाऊन शांत झाला. सूत्रांच्या माहितीनुसार खडसेंनी अगदी काहीच दिवसापूर्वी रामटेकवर वास्तुशास्त्राची पूजाही घातली होती, पण त्याचा फायदा काही झालेला नाही. यावेळी त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. तसेच त्यानंतर त्यांना आतापर्यंत पुन्हा मंत्री होता आलं नाही. पुन्हा छगन भुजबळ 2019 मध्ये राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आले. त्यात सरकारमध्ये भुजबळांना अन्न व नागरी पुरवठा मंत्रालय मिळाले. पण भुजबळ मंत्री असलेले महाविकास आघाडी सरकार 2.5 वर्षात पडले. त्यामुळे भुजबळांना रामटेक बंगला सोडावा लागला. तर यावेळेस त्यांना कोणतेच मंत्रिपद मिळालेले नाही. मागील महायुती सरकारमध्ये मंत्री असलेले दीपक केसरकर यांना हा बंगला मिळाला होता. दरम्यान विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठे यश मिळाले असतानाच केसरकर यांना मात्र मंत्रिपद गमवावे लागलेले आहे, कारण फडणवीस मंत्रिमंडळातून त्यांचे नाव वगळण्यात आलेले आहे. खरं तर शरद पवारांनंतर रामटेक कोणाला लाभला हा संशोधनाचा विषय आहे. तरीही रामटेकसाठी मंत्र्यांचा आग्रह मात्र कायम आहे. पण खडसेंचे मंत्रिपद गेल्यानंतर भाजपमधील मंत्री रामटेकच्या रेसमध्ये आपलं नाव चालवू नका म्हणून आग्रह करू लागलेले आहेत. अर्थात अशा शुभ अशुभावर विश्वास ठेवायचा की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण सूत्रांच्या माहितीनुसार पंकजा मुंडे या मात्र रामटेक बंगला घेण्यास तयार आहेत, कारण त्यांचे वडील गोपीनाथ मुंडे हे मंत्री असताना याच बंगल्यात राहत होते. त्यामुळेच त्या बंगल्याशी पंकजा यांचे भावनिक नाते असल्याचं बोललं जात आहे. रामटेक बंगला हा अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी असून अगदी समुद्र किनाऱ्याला लागून आहे. मात्र असं असलं तरी या बंगल्यात राहणारे मंत्री एकतर भ्रष्टाचार आरोपात अडकतात किंवा पुन्हा मंत्री होऊ शकत नाहीत असं बोललं जातं. तर मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.